मराठ्यांनी आपल्या जमिनी बाया नाचविण्यात घातल्या, त्यांच्यावर पैसे उडवले असा आरोप करणाऱ्या एका काकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओला आता सर्व स्तरातून उत्तर येऊ लागली आहेत. एका युवकानं या काकांना याबाबतचा फोन करत चांगला जाब विचारलाय. पाहूया काय म्हणतोय हा युवक.
या कोण आहे, मी नालेवाडीचा आहे का कुठाला आहे, कोणी कोणाचे नंबर द्यायचं, एकूणाला डावचायचं. मी बी तुमचाच आहे, याचा विचार करा फक्त. या इथं काळे साहेब सांगते ना तुम्हाला काय आहे. पेट्रोल पंप तर माहिती आहे ना तुम्हाला जालना रोडचा?
कोणते काळे सर?
अहो पेट्रोल पंप काळे पेट्रोल पंप नाही का काळे साहेबाचा, आपल्या जालना अंबड रोडला,
हो ना, वडीगोद्रीच्या त्या हनुमान
वडी गोदरीच्या खाल्लागून रोडला, बीड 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 जालना रोडला
त्या जे हनुमानचा पुतळा आहे ते.
हा हनुमानच्या पुतळ्याच्या पुढं. तर तुम्ही काय करा, तिथं येऊन बघा मी काय करतोय काय नाही. कोणाचे नंबर देऊन कोणी, मी आपला काम करणारा मजूर माणूस आहे आणि माझं नाव बी बटुळे नाही. तुम्ही तिथे ह्या चार दोन जण लोक असते ना, त्यांना विचारा की बा हे कुठला आहे काय आहे, मग सांगते तुम्हाला.
आता तुमचा आवाज पण टाकलाय तुमच्या गावात आम्ही ग्रुपला, तर तुमच्या गावामध्ये लोकाला तर
गावात नाही, घरी घरी आहे, घरी या आपल्या याच्या पेट्रोल पंपापाशी.
तुम्ही नदीच्या पलीकडून राहता ना?
व्हिडिओ कॉल करू का? व्हिडिओ कॉल करता का?
तुम्ही नदीच्या पलीकडून राहता ना?
आणि तुम्ही मग जालन्याचे आहेत का?
हो.
काय बोलता राव, कमून आपल्या गरीबाला उगाच उगाच दवची हो.
तुम्ही नदीच्या पलीकडून राहता, त्याच्यानंतर तुमचा लेक बी दारू पितोय, तुम्ही ऊसतोडीचं काम करता. तुम्हाला विनंतीसाठी ह्यो फोन केला की तुम्ही गरीब माणसं आहेत आणि हे पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्याला डोचून थाळी वाजून साप घरात कशाला घेता हो तुम्ही?
हा, अहो तुम्ही जरा लक्ष घ्या साहेब, तुम्ही जवळ या आणि मग बघा तुम्ही काय आहे कोण आहे काय आहे. तुम्ही उगा नुसते नंबर दिले कोणी म्हणून त्याच्यावर काही बोलू नका.
नाही नाही, तुमचा हिडो तुम्ही काल बोलले का नाही मराठा समाजाला भिकार?
अहो मी काय सांगतो, बोललोय कोण समोर आल्यावर कळन तुम्हाला माणूस कोणता आहे काय आहे. याच्यावर जराशी जवळ या तुम्ही, जवळ आल्यावर कळन.
आता तुमचा आवाज सांगतात लोक, तुमची सून.
आवाज हा आता तुमच्या आवाजासारखा आधी एक जणाचा फोन आलाय, आवाज त्याचा तेच तसं म्हणत होता. मग आता मी म्हणायचं का तुमचा आवाज त्याच्यासारखाच आहे, तुम्ही डबल लावता म्हणून.
अहो त्योच नाही, तुम्हाला महाराष्ट्रातून पूर्ण फोन येते ना आता.
हा
महाराष्ट्रातून कमीत कमी आमचे पूर्ण मराठा समाज केस करणारे.
हा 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 हा
तुम्ही जर नसले ते तर तुम्हाला काही नाही व्हायचं, पण त्या माणसाचा डायरेक्ट हिडू आहे, तो हिडूत बोललेला आहे, त्याचं घर तपास केलं आम्ही. त्याच्यानंतर ते नदीच्या तुम्ही
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. जो आहे ना त्याच्याकडे या तुम्ही, काही अडचण नाही साहेब. बरं का, साहेब,
नदीच्या पलीकडून राहतात, गाव नदीच्या अलीकडे, तुमचं गाव 75% तुमचं गाव तुमचंच आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काही नाही, अन्याय कोणी कोण्या समाजात करू नये.
हा सगळं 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 माहिती आहे, सगळं काय अडचण नाही, तुम्हाला माहिती आहे ना.
पण आम्ही बया
तुम्ही या, कुठं आहे मी ते तुम्हाला कळायला.
पण
हो
पण आम्ही माझं एवढंच म्हणणं आहे की समाजात तेढ निर्माण करू नका.
हा
आणि आम्ही बाया नाचिलेल्या नाहीत. शिवाजी महाराजांनी बाई आली तर त्यांना साडी चोळी करून पाठवलेलं आहे, माहितीये का तुम्हाला इतिहास
कोणी?
शिवाजी महाराजांनी?
आणि आम्ही काय म्हणलो, तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही जवळ या, जो माणूस आहे का त्याच्या घरी काय असेल ते तुम्ही या, जाऊ दे, बाकीचं काय नाही. मी कुठं आहे, तो माणूस कुठं आहे, काय तुम्ही सांगत आवाज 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 आला, तुम्ही या, आलो कळेल तुम्हाला आवाज.
अहो तुमचा बाबासाहेब बटुळे नावाचा तुम्ही माणूस, तुम्हीच बोलता, तुम्ही सरळ खोटं बोलायला लागले ना. आता तुमचा सगळा तपास काढलाय ना आम्ही.
बर
तुमचं घर सांगू का? तुमचं घर सांगू का? नदीच्या अलीकड नाही, मोटरसायकल जात नाही तुमच्या घरी. आम्हाला तिथून पाण्यातून तुमच्याकडे पलीकडे यावं लागेल, बरोबर आहे का?
हा हा
तुमच्या घरी मोटरसायकल पण जात नाही, तुमच्या घरी अलीकड मोटरसायकल लावून यावं लागेल, बरोबर आहे का?
बर ये मग, मग या ना, मग तुम्हाला कळेल ना कुठं आहे माणूस काय आहे ते.
इथपर्यंत माहिती बरोबर आहे का? आम्ही का
या पाण्यातून या ना इथं काय तुम्हाला जे तुम्हाला जे माहिती सांगितली त्या पद्धतीने या तुम्ही.
हा तुमच्या
हा
हा तर आम्ही इथं येत होतच, पण आमचं म्हणणं आहे की असं तुम्ही इथून पुढं करू नका, तरी आम्ही तुम्हाला माफ करायला तयार आहे. तुम्ही असं समाजाचं कोणाचं ऐकून उगा त्रास नका देऊ आमच्या जातीला, हे म्हणणं आहे आमचं.
हा हा. आणि आता तसं बोललं तुमच्याच बोलण्याला उत्तर देतो, तसं बोललं तुम्ही समजा कोणाला शे दिलं तरी धकत.
कोणालाच शिव्या दिल्या नाही आम्ही, कोणालाच तुम्ही स्टेटमेंट बघितलं नाही, कोणालाच शिवी दिलेली नाही.
हा या या मग आपण काय करू, दोघं जण भेटू आणि तू तुमची क्लिप माझी का काढू काय, तुम्ही म्हणता मीच आहे तर मी मग हा बरं मी तर तुम्ही या, आपण दोघांची तुमच्या कोणा कोणी दिल्या त्याची क्लिप काढू आणि माझी क्लिप काढू.
आणि आम्ही आमच्या आमच्या
या
हे पहा, आमच्या समाजाच्या ज्या बी माणसाने शिव्या दिल्या असत्या ज्या समाजात, त्या माणसाचा आम्ही पण निषेध करतो, त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
हा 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 ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, या आपण बोलू, चर्चा करू या.
पण कारण की ज्या बी समाजातला माणूस दुसऱ्या समाजाला बोलत असेल तो माणूस म्हणजे तो माणूसच नाही, तो ते जनावराचा भेजा आहे त्या माणसाच्या डोक्यामध्ये.
आहे ना, आहे ना, बरोबर आहे ना. मग आता जनावर कोण आहे काय आहे ते तुम्ही तुमचं तुम्ही म्हणता ना, तर कुठं तुम्ही आपण काय करू, कुठं तुम्ही म्हणले तिथं.
हा आता तुम्ही जनावरासारखी तुम्ही जनावरासारखी भाषा केली ना काल, डायरेक्ट तुम्ही म्हणले की बाया नावची ते
अहो प्रत्येक माणूस जनावरासारखी भाषा करायला लागले, प्रत्येक माणूस तसंच करायला लागले.
प्रत्येक कोण आमच्या कोणीच केली नाही आतापर्यंत, आमच्या नाही तुमच्या कोणी केली नाही, तुम्हीच केली.
हा
आणि ज्यांनी केली त्याला उत्तर म्हणून आमचा समाज करणार ना राव.
ठीक ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही म्हणतात ठीक आहे, काय भेट घेऊ आपण भेट बरं का.
आणि तुम्हाला तुमचा बॅकग्राऊंड काय, तुमचं बॅकग्राऊंड काय, तुमचं काय, तुम्ही आहे एवढूशे, तुम्ही लढा लागले कोणाशी, तुम्हाला काही अक्कल पाहिजे तुमच्या अर्ध्या गाव.
आणि नाही नाही मग आता तुम्ही मग एवढं शकत काढायला लागले, मग तुम्हाला जरांगे पाटील मोठा वाटला, मी भिकारी वाटलो का मग?
अहो जरांगे पाटील तर आमच्या भाई देवाचे ना.
आणि मग आता प्रत्येक ज्याच्या ज्याच्या भाई ज्याच्या त्याचा देवच असतो ना, कोणी ना तुमचं तसं देव तसं कोणीतरी कोणाचा देव असतोच ना.
अरे बाबा तुम्हाला जो देव वाटतो ते देव तुमचा झाला, पण आमच्या माणसाला आमच्या जातीला कशाला त्रास देता? तुमच्या जातीला बोललो का मी?
हा,
तुमच्या जातीला बोललो का आम्ही? तुमच्या जातीवर घेऊन बोललो का आम्ही कधी?
अहो बोललो का नाही बोललो हे क्लिप काढून आपण या ना. तुम्ही कुठं या तिथं आपण काय करू, कुठं नालेवाडीत येतो म्हणलेत ना, या आपण क्लिप काढू. कोण बोललं का नाही बोललं
आणि कोण बोललं सांगा ना मला. जे बोललं त्याच्यावर गुन्हा दाखल करा ना. तुम्ही कसं काय बोलता?
सांगू ना मग. या ना तुम्ही, आपण भेट घेऊ समोर समोर. जाऊ द्या, फोनवर नाही बोलायचं, आपण समोर भेटू.
आणि तुमचा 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 अभ्यास नाही एवढा. तुम्ही एक
अहो अभ्यास म्हणजे मी शिकलेलोच नाही. आपण काय करू, त्याच्यामुळे समोर भेट घेऊ. मला ते काय बोलता येणार नाही ना, समोर बोलू.
आणि आम्ही अजून बी तुम्हाला व्यवस्थित बोलतो तरी तुमची उद्धटवाणी भाषा आहे. तुमच्या गौऱ्या अर्ध्या मसनात गेल्यात आणि समाजात तेढ निर्माण करतात, म्हणजे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे थोडी.
हा हा, ए नीट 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 नीट
हा, नीट म्हणजे काय? नीटच आवाज आवाज घालतो बोलतो तुम्हाला बी अजून.
असा लाजा वाटायला पाहिजे. हे शब्द काढू नका, हात जोडून विनंती आहे भाऊ.
मग लाजात, अहो लाजाच वाटायला पाहिजे तुम्हाला. मराठ्याची तुम्ही मराठ्याच्या मराठ्याने
अरे बाबा मान्य आहे, आवाजाव बोलतात ना, तर आम्ही आवाजावर बोललो साहेब म्हणलो आता लोक, म्हणून सांगतो की आमच्या गावऱ्या जरी मसनात गेल्या तर आम्ही त्याचा विषय नाही.
अहो हा
ते प्रत्येकाच्या गावऱ्या मसनातच जाणार आहेत आता, कोणाच्या काही घरी वाळून ठेवणार नाहीत.
जाणार आहेत पण अरे पण समाजात तेढ निर्माण होईना असं काऊन वागता तुम्ही, हे मला म्हणायचं.
समाजाचा काय पेस आला? तुम्ही समाजाला काही बोलले तरी धकत राव.
आम्ही बोललोच नाही ना राव, आम्ही कुठं बोललो?
तुम्ही मेंगा म्हणलं तरी धकत, छगन भुजबळ मेंगा, आमका मेंगा तरी धकत. तुम्ही मला क्लिप दाखल, तुम्ही या नालेवाडीला, आपण ती क्लिप काढू दोघांची बी.
अहो अहो छगन, अहो जो बोलन तो माणूसच नाही म्हणतो आम्ही, त्याला तुम्ही सजा द्या.
या, ऐका ऐका ऐका, फोनवर बोल नका, ऐका फोनवर बोल नका, तुम्ही नालेवाडीत या, आपण काय करू ती क्लिप काढू, कोण काय म्हणलं ते कळन तुम्हाला स्वतः.
आणि नाही नाही तुम्ही खोटं काऊन बोलता? मग खोटं काऊन बोलता?
हा,
खोटं काऊन बोलता? आता लोक म्हणले मीच ठेव नाही, खोटं काऊन बोलता तुम्ही? आता तुमच्यावर आम्ही सारे मराठी लोक गुन्हा दाखल करणार आहे,
काय अडचण येत नाही, मला तेच पाहिजे. मला घरी बायको भाकर देत नाही, पोरग भाकर देत नाही, कव्हर बसाय तयारी आहे माझ्या आतमध्ये.
असं आहे का?
हा,
आणि आमच्या आणि याच्यानंतर आता आमच्या जातीविषयी काही जर बोलले तर याद राखा.
बर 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 बर, ठीक आहे.